Comrade hello hello comrade M A पाटलांच्या सत्काराच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवर, महाराष्ट्राच्या योजना कर्मचाऱ्यांचे, अंगणवाडी असेल, आशा असतील, महिला कामगार असतील, वन कामगार असतील, या सर्वांसाठी आयुष्यभर काम करणारे नेते, कष्टकऱ्यांच्या श्रमकरी चळवळीचे पितामह असलेले कॉम्रेड एम ए पाटील यांना वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि आयटकच्या वतीने प्रथमतः शुभेच्छा व्यक्त करतो. कॉम्रेड एम ए पाटलांचं नाव पेपरमध्ये अंगणवाडीच्या मोर्चाच्या निमित्ताने अनेक वर्ष ऐकत होतो, परंतु ज्यावेळेस गेले 5 वर्षापूर्वी भारतीय कम्युनिस्ट पक्षामध्ये comrade Yashwant Chavan, comrade Milind Ranade, comrade M A Patil भारतीय कम्युनिस्ट पक्षामध्ये पदार्पण झालं आणि त्यानंतर कॉम्रेड पाटलांच्या विषयी एक जवळीकता निर्माण झाली आणि या संपूर्ण याच्यामधून की कामगार कर्मचाऱ्यांचा नेता कसा असावा एक शिकायला आम्हाला त्यांच्याकडनं मिळालं. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना महाराष्ट्रामध्ये जो न्याय मिळवून देण्याकरता कृती समितीची स्थापना केली, त्याच पद्धतीने आशा कर्मचाऱ्यांची कृती समिती व्हावी या संदर्भात कॉम्रेड एम ए पाटलांनी जो पुढाकार घेतला आणि मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की मार्क्सवादावरती विश्वास ठेवून कृती कार्यक्रमावरती जेव्हा विचार करावा लागतो, माझी संघटनेच्या पलीकडे या महाराष्ट्रामध्ये योजना कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर कॉम्रेड एम ए पाटील नेहमी एक सल्ला देतात की आपापल्या संघटना मजबूत करा, परंतु आपण सामुदायिक संघर्ष करावा. आणि त्याच पद्धतीने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांनी न्याय मिळवून दिला. आणि 2017 नंतर आम्ही जेव्हा आशा आणि गटप्रवर्तकांची कृती समिती केली आणि जो संघर्ष सुरू केला, त्या संघर्षातून आधी सुवर्णा कांबळेने ज्या पद्धतीने सांगितलं, मला वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये योजना कर्मचाऱ्यांना एक वर्षाच्या अंतरानं जवळपास 3500 रुपये आपण आशा आणि 4700 रुपये जे गटप्रवर्तकांना मिळवून दिलं, या मिळवून देण्याच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कॉम्रेड एम ए पाटलांचा महत्वाचा हिस्सा होता, हे आपल्याला अभिमानाने मला सांगावंसं वाटतं.
संप करून संप केला पाहिजे. संपाच्या बाबतीत आपण सगळ्यांना कल्पना आहे, आपण लढणारे आहोत, परंतु संप कुठे थांबवला पाहिजे आणि आपल्या पदरात काय मिळवून घेतलं पाहिजे याचा अनुभव 2021च्या संपाच्या निमित्ताने मी घेतला. कॉम्रेड एम ए पाटलांनी ज्या पद्धतीने भूमिका घेतली, आम्ही संप केला, कोरोना प्रोत्साहन भत्ता मिळाला पाहिजे, परंतु कॉम्रेड एम ए पाटील म्हटले की आपण जेव्हा चर्चेला जातोय तेव्हा आपण त्या कोरोना प्रोत्साहन भत्ता तर आपल्याला मिळणार आहे, परंतु आपल्या आशा आणि गटप्रवर्तक महाराष्ट्रातील 72,000 आशांना, 4,000 गटप्रवर्तकांना आपण 2 रुपये मिळवून देऊ शकतो का, या बाबतीत त्यांनी भूमिका घेतली. आणि संपाची चर्चा करताना कोरोना प्रोत्साहन भत्ता न मागता पहिले आम्हाला तुम्ही मानधनामध्ये वाढ करा ही भूमिका घेतली. आणि गेल्या वर्षी 2020ला आपल्याला 1000 रुपये आणि 3000 रुपये, 2000 रुपये आशांना, 3000 रुपये गटप्रवर्तकांना मिळाले होते. आणि आता पुन्हा जेव्हा आम्ही एक वर्षांनी संप करून जेव्हा मागायला बसलो तेव्हा टोपेंनी डोक्याला हात लावला. ते म्हटले की तुम्ही कोरोना प्रोत्साहन भत्तासाठी संप केलाय आणि तुम्ही आता आमच्याकडे मानधन वाढून मागताय, हे काय चाललंय? परंतु कॉम्रेड पाटलांनी जो युक्तिवाद केला, मला असं वाटतं की कामगार नेत्याने इतक्या शांतपणे आणि समजदार पद्धतीने ज्या पद्धतीने त्यांनी युक्तिवाद करून 6 बैठका जेव्हा आमच्या झाल्या आणि अतिशय बर्फ डोक्यावर ठेवून चर्चा करत आणि जे आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातील आशांना संपातून दुसऱ्या संपातून पुन्हा एकदा 1000 रुपये आशांना, 1200 रुपये गटप्रवर्तकांना आणि ह्या जुलैपासून पुन्हा 500 रुपये. ते म्हटले की किती वेळा संप करायचा, अजून काहीतरी आम्हाला अधिक द्या, 1200 रुपयाला सिलेंडर भेटतं. त्यावेळेस ते म्हटले की अजून 500 रुपये ह्या जुलैपासून जवळपास 1700 रुपयाची मानधन वाढ कॉम्रेड पाटलांनी अतिशय चतुरपणे मिळवून दिली. याबद्दल मला नक्कीच त्यांचा अभिमान आहे. कॉम्रेड एम ए पाटलांना महाराष्ट्रात कॉम्रेड माधवराव गायकवाड यांच्या नावाने पुरस्कार 2018 मध्ये जेव्हा नाशिकमधून आम्ही जाहीर केला आणि त्यानंतर ते भाषणासाठी आलेत, कार्यक्रमासाठी आलेत आणि कॉम्रेड पाटलांनी सांगितलं पुरस्काराची जी रक्कम आहे ती मला नको, तर ह्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये बळीराजाचा महोत्सव चांगला झाला पाहिजे. आणि त्यांनी त्यांना मिळालेली 31,000 रुपये पुरस्काराची रक्कम भारतीय कम्युनिस्ट पक्षाकडे दिली. ही अतिशय अभिमानाने गोष्ट सांगावीशी वाटते. दुसरा एकच प्रसंग सांगेल की गेल्या वर्षी, याच वर्षी कॉम्रेड दत्ता देशमुख यांच्या नावाने पुरस्कार कॉम्रेड यांना मिळाला. त्यांना आम्ही भेटण्यासाठी कॉम्रेड श्याम काळे आणि आम्ही घरी त्यांना गेलो. त्यांची तब्येत त्यावेळेस ठीक नव्हती. कॉम्रेड एम ए पाटील म्हटले की मला पुरस्कार जाहीर झालेला आहे, आम्ही कामगार चळवळीवरती चर्चा करत होतो. ते म्हटले की तरुणांनी पुढे आलं पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा कामगार कष्टकऱ्यांसाठी लढणारे नेतृत्व कार्यकर्ते तयार झाले पाहिजे, तुम्ही चांगलं शिबिर घ्या. आम्ही म्हटलो की आम्ही खामगावला शिबिर घेतोय. कॉम्रेड म्हटले तुम्ही काळजी करू नका, मला मिळणाऱ्या पुरस्काराची रक्कम 51,000 रुपये आयटकला दिली. असा हा लढणारा नेता आणि कामगारांचं स्वप्न पाहणारा नेता. मला त्यांच्याकडे ज्या गोष्टी शिकायला मिळाल्या त्याच्यामध्ये उदय भट म्हटले कॉम्रेड की आपण या महाराष्ट्रामध्ये कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असतील तर प्रत्येक क्षेत्रातील सर्व युनियन एकत्र आल्या पाहिजे, कृती समिती झाल्या पाहिजे. या ठिकाणी आमचे महाराष्ट्राचे कृती समितीचे नेते कॉम्रेड विश्वास उटगी आहेत, कॉम्रेड शंकर पुजारी इथं आहेत. मी उटगींना विनंती करेल की आजचा जो त्यांचा वाढदिवस आहे, तर कॉम्रेड यांना खरा आनंद कधी होईल असं मला वाटतं की महाराष्ट्रातील सर्व क्षेत्रातील लढणाऱ्या ज्या कामगार संघटना आहेत त्या त्या क्षेत्रातील त्यांच्या सगळ्यांच्या कृती समिती होऊन या महाराष्ट्रामध्ये कष्टकऱ्यांचा आवाज तो केंद्र सरकारच्या विरोधातला असेल, राज्य सरकारच्या विरोधातला असेल तर तो नक्कीच पोहोचण्याचा प्रयत्न होईल. अशा प्रकारच्या कृती समित्या महाराष्ट्रामध्ये लवकर झाल्या तर कॉम्रेडांच्या 80व्या वर्धापनाच्या निमित्ताने, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कष्टकऱ्यांच्या संघटनेच्या वतीने हे खरं त्यांना शुभेच्छा असतील असं मला वाटतं आणि ते काम आपण सर्व मिळून करूया असं मी आपल्याला सगळ्यांच्या वतीने कृती समितीच्या नेत्यांना विनंती करतो. कॉम्रेड एक वाक्य नेहमी सांगतात की क्रांती कधी होईल मला माहिती नाही, परंतु आपण क्रांतीच्या दृष्टिकोनातून एक एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे. ते म्हणतात की या देशामध्ये कष्टकऱ्यांमध्ये, योजना कर्मचाऱ्यांमध्ये बहुसंख्य कोण आहेत तर महिला कर्मचारी आहेत. परंतु इतक्या महिला कर्मचारी लाल बावटा हातामध्ये घेऊन गावागावात, जिल्ह्या जिल्ह्यात संघर्ष करतायत. त्यांच्या आपण आर्थिक प्रश्नावरती काम करतोय, परंतु त्याचबरोबर त्यांच्या सामाजिक प्रश्नावरती, राजकीय प्रश्नावरती काम केलं पाहिजे. याच्यावरती ती सातत्याने आमच्याशी बोलतायत आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं जे काम आहे की या महाराष्ट्रामध्ये विभागवार कमीत कमी 15-15 हजार महिलांचे मेळावे आपण येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत. अंगणवाडी असतील, आशा असतील, इतर योजना कर्मचारी असतील, त्यांना सोबत घेऊन आपण मोठ्या संख्येने त्यांना आपण सामाजिक आणि राजकीय भूमिकासाठी संघर्ष करायला तयार करूया अशी एक त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आज मी त्यांना शब्द देतो, कॉम्रेड एम ए. पाटील, तुम्ही जी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे, आपण नाशिक ठिकाणी, नाशिकमध्ये नाशिक विभागाचा एक मोठा मेळावा तुम्ही जी तारीख सांगाल त्या तारखेला आम्ही करू आणि तुमचा 80वा वर्धापन दिन वाढदिवस इथं आपण ठाण्यात करत आहोत. माझी विनंती आहे की तुमचा वाढदिवस या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण कष्टकऱ्यांचा आवाज आणि श्रमिकांच्या चळवळीचा आवाज गेला पाहिजे, त्यांनी पाहिलं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. यासाठी आपण पाचही विभागात अशा प्रकारच्या परिषदा करण्याचा संकल्प करावा अशी एक विनंती मी करतो. आणि कॉम्रेड एम ए. पाटलांच्या त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा जर आपण पाठ पाहिला तर मला असं वाटतं की असे नेते या पुढच्या काळात होणे नाही. या आधीच्या काळामध्ये कॉम्रेड डांगे असतील, कॉम्रेड माधवराव गायकवाड असतील, असे अनेक नेत्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे. कॉम्रेड एम ए पाटील यांचं योगदान महाराष्ट्र कधी विसरू शकणार नाही. जेव्हा कधी महाराष्ट्राच्या कष्टकऱ्यांचा इतिहास लिहिला जाईल, त्यामध्ये सर्वात पहिलं आघाडीवरचं नाव कॉम्रेड एम ए पाटलांचं राहील. अशा प्रकारचे मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं इतकं या प्रसंगी बोलतो, दोन घोषणा देतो आणि मी थांबणार आहे. कॉम्रेड एम ए पाटलांना लाल सलाम, कॉम्रेड एम ए पाटलांना लाल सलाम, कॉम्रेड एम ए पाटलांना जय भीम, लाल सलाम. धन्यवाद.